मित्रमैत्रिणींनो, आज एकदा आपण पुन्हा मागील प्रश्नपत्रिकेचा एक व्हिडिओ पाहू. पण आता आपण फक्त अध्यापनशास्त्राचेच प्रश्न पाहणार आहोत, कारण आता तुम्हाला देखील बाकीच्या सब्जेक्टचा जे काही CTETमध्ये इतर सब्जेक्ट असतात, बालमानसशास्त्र, EVS, maths यांचा सर्वांचा अभ्यास करायचा असेल, त्यामुळं मराठीचं कसं आहे की मराठी आपली लँग्वेज असल्यामुळे आपण तो इझिली पेपर देऊ शकतो, खूप सोप्या पद्धतीने आपण तो पासही होऊ शकतो. तर आपल्या चॅनलवर मी मागेसुद्धा खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जर पाहिले नसतील तर ते जरूर पहा, म्हणजे त्यातून देखील तुमचा अभ्यास पूर्ण होऊन जाईल. तर आजचा आपण व्हिडिओ पाहूया. तर आज आपण अध्यापनशास्त्राचे फक्त प्रश्न पाहणार आहोत आणि ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही स्वतः देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होईल की तुमचं अशाच प्रकारचे प्रश्न येणार तुम्हाला आणि कधी कधी काय होतं की प्रश्न हे रिपीट होत असतात, म्हणजे तुम्ही स्वतःच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर तुमचं आपोआपच तयारी होऊन जाईल. चला तर सुरुवात करूया लगे. 106 नंबरचा प्रश्न पहा. व्याकरण शिकविण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धत परिणामकारक ठरेल? ऑप्शन आहे 1, व्याकरणाचे नियम सांगणे आणि उदाहरणे देणे. दुसरं, भाषांतर करताना व्याकरणाचे नियम सांगणे. तिसरं, व्याकरणाच्या पुस्तकाच्या आधारे व्याकरण शिकविणे. चौथं, संदर्भ देऊन व्याकरणाच्या नियमांचा उलगडा करून दाखवणे. तर आता याचं उत्तर तुम्ही द्या, म्हणजे तुम्ही स्वतः प्रयत्न करा की त्याचं उत्तर काय असेल. मी त्याचं सांगते उत्तर. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, संदर्भ देऊन व्याकरणाच्या नियमांचा उलगडा करून दाखवणे. पुढचा प्रश्न पाहू आपण. याचे उत्तर तुम्ही स्वतः देण्याचा प्रयत्न करा की तुमचे किती चुकताय, किती बरोबर येत आहे, याचा अंदाज तुम्हाला येईल की तुमचा अभ्यास किती झाला आहे. प्रश्न 107 नंबरचा, सामाजिक आदानप्रदान या कल्पनेचा संबंध कोणाशी आहे? ऑप्शन आहे 1 पाणिनी, दुसरं स्किनर, तिसरं वॅगोत्स्की, चौथं कोहलबर्ग. याचं उत्तर काय असेल? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 वॅगोत्स्की. सामाजिक आदानप्रदान या संकल्पनेचा संबंध कोणाशी आहे? वॅगोत्स्कीशी. पुढचा प्रश्न पाहू आपण 108 नंबरचा. भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब मुलांना मदतरूप ठरते? ऑप्शन आहे 1, बोलण्याची फारशी संधी नसलेले कौटुंबिक वातावरण. दुसरं, परस्पराशी संभाषण करणाऱ्या घरातील मोठ्या माणसांचे सानिध्य. तिसरं, मुलांना योग्य वाक्य उच्चार याची पुनरावृत्ती करण्यास सांगणे. आणि चौथं, इतर मुलांसोबत खेळणे. तर यात बरोबर उत्तर कोणते? भाषा आत्मसात करायची, त्यासाठी त्यांना कोणतं सगळ्यात चांगलं असेल?
तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, इतर मुलांसोबत खेळणे. तुम्ही पाहू शकता की या वेगळ्या भाषेचे जरी मुलं असले आणि ते वेगळ्या भाषेच्या मुलांबरोबर खेळत असले तर आपोआप त्यांची दुसरी भाषा देखील काय होती, आत्मसात होऊन जाते. काय म्हणतात आपण पिअर ग्रुप, की एक सारखे जे वयाचे मुलं असतात त्यांच्यामध्ये ते खेळले किंवा ती आपोआप मग त्यांच्यामध्ये काय होऊन जातं, समवयस्कर मुलांमध्ये खेळल्यामुळं त्यांची भाषा आपोआप आत्मसात होऊन जाते. त्यांना त्यासाठी काही समजण्याची किंवा काही जाणून घेण्याची गरज पडत नाही. पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीत मूल नैसर्गिकरित्या भाषा आत्मसात करतात? नैसर्गिकरित्या सांगितले पहा. ऑप्शन आहे ए, एका वेळेस फक्त एक भाषा बोलणे. दुसरं, सभोवतालच्या पर्यावरणात एकापेक्षा अधिक भाषा असणे. तिसरं, फक्त लिखित आणि संचार माध्यमांमुळे. चौथं, त्या भाषेचे व्याकरणिक संरचना. तर याचं बरोबर उत्तर काय असेल? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सभोवतालच्या पर्यावरणात एकापेक्षा अधिक भाषा असणे. पुढचा प्रश्न पाहू. संहिता वाचनाच्या बाबतीत कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे 1, संहितेतील प्रत्येक शब्द वाचणे. दुसरं, विरामचिन्हावर भर देणे. तिसरं, संहितेचा अर्थ लावणे. आणि चौथं, योग्य उच्चारणासह मोठ्याने वाचणे. तर याचं काय उत्तर येईल सांगा. संहिता वाचण्याच्या बाबतीत कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, संहितेचा अर्थ लावणे. अर्थ लागल्याशिवाय काय येते हे समजणार नाही. पुढचा प्रश्न पाहू आपण 111 नंबरचा. <clears throat> पुढीलपैकी कोणती भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही? ऑप्शन आहे 1, समजून वाचण्याची क्षमता. दुसरं, प्रयत्नपूर्वक विचार मांडणे. तिसरं, जे ऐकलंय ते समजण्याची क्षमता. चौथं, सुसंगत लेखन कौशल्याचा विकास. तर लेखन कौशल्य विकास. तर याचं बरोबर उत्तर काय असेल? भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट नाही विचारले त्यांनी. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 2, की प्रयत्नपूर्वक विचार मांडणे हे भाषा शिक्षणाचं उद्दिष्ट आहे का? नाही. समजून वाचण्याची क्षमता हे उद्दिष्ट असणे, जे ऐकलं ते समजण्याची क्षमता हे देखील उद्दिष्ट आहे. सुसंगत लेखन कौशल्याचा विकास हे देखील भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट आहे. पण प्रयत्नपूर्वक विचार मांडणे हे काही भाषा शिक्षणाचं उद्दिष्ट नाही. प्रश्न वाचला, नीट वाचायचा म्हणजे आपल्याला कळतं की आपल्याला नेमकं काय उत्तर अपेक्षित आहे इथे. पुढचा प्रश्न पाहू.
ध्वनिशास्त्रीय जागरूकतेचा संबंध कोणाशी आहे? ऑप्शन आहे 1 श्रवण क्षमता, दुसरं संभाषण क्षमता, तिसरं वाचन क्षमता आणि चौथं लेखन क्षमता. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? ध्वनिशास्त्रीय जागरूकतेचा संबंध कोणाशी आहे? याचं बरोबर उत्तर काय येईल? याचं बरोबर उत्तर येईल वाचन क्षमता. ध्वनिशास्त्रीय जागरूकतेचा संबंध कोणाशी आहे? तर वाचन क्षमतेशी आहे. पुढचा प्रश्न पाहू. नाओम चॉम्स्कीच्या मते भाषेच्या संदर्भात कोणती गोष्ट मुलांमध्ये जन्मतः असते? ऑप्शन आहे 1 आत्मसात करणे, दुसरं अनुकरण करणे, तिसरं रूपांतर करणे आणि चौथं अनुवाद करणे. चॉम्स्कीच्या मते जर कधी जर विचारलं ना तर त्याने एक नेहमी सांगितलं की मूल हे काय करत असतं, जन्मजात त्याच्यामध्ये एक गुण असतो की तो भाषा आत्मसात करू शकतोय. नॉम चॉम्स्कीचं हे मतच आहे की मूल हे ग्रहणशील असतं, आत्मसात करतं, त्याला भाषा शिकवायची गरज नाही, ते आपोआप सगळं आत्मसात करत असतं. त्यामुळं कधी जरी असं विचारलं गेलं की नॉम चॉम्स्कीच्या मते भाषेच्या संदर्भात कोणते गोष्ट मुलांमध्ये जन्मताच असते, तर ऑप्शन सरळ सरळ ऑप्शन 1 करायचं. ऑप्शन क्रमांक 1 आत्मसात करणे हे त्याचं बरोबर उत्तर आहे. चौथा 114 नंबरचा प्रश्न, भाषिक कौशल्य कशा प्रकारे शिकविले गेले पाहिजे? ऑप्शन कशा प्रकारे शिकवले गेले पाहिजे हा आपल्याला प्रश्न आहे. ऑप्शन पाहू त्याचे. 1 अनुकरणातून, दुसरं एकाकीपणे, तिसरं सविस्तरपणे समजावून आणि चौथं समग्रपणे शिकवून. तर तुम्हाला काय वाटतं की भाषिक कौशल्य कशा प्रकारे शिकवले गेलं पाहिजे? अनुकरणातून, एकाकीपणे, सविस्तरपणे समजावून का समग्रपणे शिकवून? तर आता सगळ्यात याच्यात बरोबर उत्तर तुम्हाला कोणतं वाटतं? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, समग्रपणे शिकवून. पुढचा प्रश्न पाहू. शिक्षिका मुलांना चित्र काढणे आणि रंग भरण्यास प्रवृत्त करते, यावरून ती काय साध्य करू इच्छिते? तर ऑप्शन आहे त्याचे 1 वर्गात शांतता राखण्यासाठी मुलांना कामाला लावणे, दुसरं क्रियात्मक क्षमता मोटर स्किल विकसित करणे, तिसरं उदयमान बाल कलावंतांना संधी देणे आणि चौथं मुलांना नियुक्त कार्यात सहभागी करणे. तर याचं बरोबर उत्तर काय येईल की चित्र काढण्याने काय होतं, मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, मुलांच्या शारीरिक हालचाल वाढते, त्यांच्या हातातून जे काही चित्र काढले जातात त्यामुळे त्यांच्या हाताचे बोटाचे सगळ्या गोष्टींचा काय होत असतो, विकास होत असतो. ते पाहतात, अक्षर नीट काढतात, चित्र नीट काढण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे त्यांचं अक्षरलेखन सुधारतं. म्हणजे यातून त्यांचा काय होतो, तर यातून त्यांचा विकास होतो. म्हणजे इथं काय होतं मग ऑप्शन क्रमांक 2 आहे, क्रियात्मक क्षमता म्हणजे मोटर स्किल ज्या आहेत त्या त्यांच्या काय होत असतात, विकसित होत असतात. तर ऑप्शन 2 इथलं बरोबर उत्तर होतं. 116 नंबरचं मौखिक भाषा क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणता सराव सर्वात मदतरूप ठरतो मौखिक भाषेच्या क्षमता विकसित करण्यासाठी? तर त्याचं ऑप्शन आहे 1 कवितेचे एकट्याने आणि सामूहिक अभिवाचन, दुसरं भूमिका अभिनय, तिसरं शिक्षिकेच्या पाठोपाठ पाठाचे सामूहिक वाचन आणि चौथं शिक्षिकेच्या पाठोपाठ शब्दांचे सामूहिक उच्चारण. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? तर साधं आहे, याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 2 भूमिका अभिनय. मौखिक क्षमतेचा विकास म्हणजे मौखिक क्षमतेचा विकास ज्यावेळेस तो श्रवण करेल, ऐकेल आणि नंतर स्वतः बोलेल, मग त्यामध्ये जर त्याला एखादी भूमिका करायला लावली तर तो स्वतः बोलण्याचा आणि व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल. यातून काय होईल, त्याच्या मौखिक भाषा क्षमतेचा काय होईल, विकास होईल. म्हणून इथं बरोबर उत्तर काय येणार आहे, भूमिका अभिनय. पुढचा प्रश्न पाहू आपण. इयत्ता तिसरीच्या शिक्षिका मुलांना पाठातील कथेच्या घटनांचे योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगते. असे केल्यामुळे कोणती बाब सुधारते? 1 वाचन आकलन, दुसरं आकलनात्मक आदान, तिसरं लेखन क्षमतेत वाढ आणि चौथं मुलांच्या संभाषण वेळेत वाढ. पाठातील घटनेचा योग्य क्रमाने मांडणी करण्यास सांगते म्हणजे त्यांना काय सुधारण यातून? तर इथं सिंपल आहे की याचं काय सुधारण, ऑप्शन क्रमांक 1 वाचन आकलन. म्हणजे त्यांनी ते वाचल्यावर काय होईल की त्यांना आकलन होईल, त्या गोष्टीचं आकलन होईल आणि ते व्यवस्थित त्याचे काय होईल, योग्य क्रमाने मांडणी करतील. म्हणजे वाचून आकलन करण्याची त्यांची सवय काय होईल यातून वाढीस लागेल. म्हणून इथं ऑप्शन काय, ऑप्शन क्रमांक 1 हे काय बरोबर उत्तर आहे. नेहमी उत्तर देताना ना आदर्श उत्तर कोणतं आहे याचा विचार करायचा आणि त्यानुसार उत्तरे द्यायची. पुढचा प्रश्न पाहू. इयत्ता दुसरीची शिक्षिका वर्गात वेगवेगळ्या वस्तूंवर त्याचा परिचय करून देणाऱ्या पट्ट्या चिटकवते. यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वस्तू आणि शैक्षणिक साहित्य यांचा संबंध जुळवता येतो. असे केल्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेत भर पडते? ऑप्शन आहे 1 व्याकरण, दुसरं लेखन कौशल्य, तिसरं शब्दसंग्रह आणि चौथं अक्षर लेखन. तर इथं बरोबर उत्तर कोणतं येईल सांगा. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 शब्दसंग्रह. यातून काय होतो, विद्यार्थ्यांचा चांगला होतो. पुढचा प्रश्न पाहू. मुलांच्या भाषिक क्षमतेचे मूल्यमापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धती कमी महत्त्वाची आहे? कमी महत्त्वाची आहे असं विचारलंय. ऑप्शन आहे 1 कथाकथन, दुसरं कथालेखन, तिसरं घटना वृत्तांत लेखन आणि चौथं लेखन सराव. तर इथं बरोबर उत्तर काय येईल मग?
तर इथं काय मुलांच्या भाषिक क्षमतेचा, भाषा बोलण्याच्या क्षमतेचा विकास आहे. तर मग इथं काय कोणतं येणार आहे? बरोबर इथं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 4, थोडी कमी महत्त्वाची आहे असं आहे की लेखन सराव, ऑप्शन क्रमांक 4. पुढचं 120 नंबरचा, विद्यार्थ्याची भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी पुढीलपैकी कोणते प्रश्न विचारणे अधिक मदतरूप ठरेल? ऑप्शन आहे 1, तुम्हाला आवडलेल्या पुस्तकांचे नाव सांगा. दुसरं, पसंती या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार करा. तिसरं, आपल्या आईसोबतचा एखादा संवाद लिहा. चौथं, तुम्ही वाचलेल्या कवितेच्या कवीचे नाव सांगा. तर याचं बरोबर उत्तर येईल काय येईल, तुम्हाला काय वाटतं? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आपल्या आईसोबतचा एखादा संवाद लिहा. भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी म्हणजे जे काही त्यांच्या रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये केलं जातं त्याचा जर उपयोग केला तर त्यांची भाषिक क्षमता ही काय होते, लवकर विकसित होते. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून जेवढं तुमची परीक्षा येईपर्यंत माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. तरी पण जे काही तुम्हाला अजून अभ्यास करायचा असेल तर माझ्या चॅनलवर मी खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, बरेचसे जे काही भाषा अध्यापनशास्त्रावरचे देखील आहेत, तुम्ही ते पहा आणि त्यातून तुमचा अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला परीक्षेमध्ये चांगलं यश मिळेल. मग त्यासाठी व्हिडिओ सगळे जेवढे तुम्हाला पाहता येईल ह्याच्यावर आहेत अध्यापनशास्त्राचे व्हिडिओ, ते नक्की पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.